खासदार म्हणून संसदेमध्ये गेलो, आमचे विक्रम भैया इथे, विक्रम भैयांनी मला सांगितलं की आपल्या नगरसाठी सगळ्यात महत्त्वाचं इंटरसिटीचा विषय आपल्याला मांडला पाहिजे. आणि मी संसदेमध्ये मी त्या हाऊसमध्ये इंटरसिटीचा प्रश्न मांडला. औद्योगिकरण आणि तुमच्या धार्मिक स्थळांना सुद्धा भेटी होत्या आणि या सगळा टच दिलेला आहे. तर त्याबाबतचं माझं संसदेमध्ये भाषण आहे, माझा पत्रव्यवहार आहे. ज्याला श्रेय घ्यायचं फुकाटचं त्याला घेऊन द्या, लक लाभ लागू त्याला, त्याच्याशी मी त्याच्याकडे बघत नाही. कुणी श्रेय घेतलं आणि कोणी त्याचा झेंडा घेऊन दुसऱ्याचा झेंडा पळून चालवला.
खासदार निलेश लंके आपल्यासोबत आहेत. इंटरसिटी रेल्वेचा विरोधक म्हणताय की आम्हीच कार्यकर्ता कार्यकर्ता इंटरसिटीचा विषय आम्हीच आमचं श्रेय.
कुणी आरो काय श्रेय घेण्याचा प्रयत्न केला हे मला काय माहीत नाही. पण ज्यावेळेस मी खासदार म्हणून संसदेमध्ये गेलो, आमचे विक्रम भैया इथे, विक्रम भैयांनी मला सांगितलं की आपल्या नगरसाठी सगळ्यात महत्त्वाचं इंटरसिटीचा विषय आपल्याला मांडला पाहिजे. आणि मी संसदेमध्ये मी त्या हाऊसमध्ये इंटरसिटीचा प्रश्न मांडला. त्याचबरोबरीने संभाजीनगर, देवगड, शनी शिंगणापूर, नगर, गणपती रांजणगाव, शिरूर, शिक्रापूर, सणसवाडी अशा रेल्वेच्या मार्गाची मागणी केली, इंटरसिटीची मागणी केली. त्या संबंधितलं मी संसदेत विषय मांडलाच हाऊसमध्ये, पण रेल्वे मंत्र्याला सुद्धा मी पत्रव्यवहार केला. आणि माझ्या अनेक मिटिंगामध्ये नगरमध्ये मधल्या काळात रेल्वेचे राज्याचे प्रमुख अधिकारी आले, त्या दिवशी नगर आपलं पुण्यामध्ये सुद्धा मिटिंग झाली, ती मिटिंग सुद्धा लाईव्ह मिटिंग होती. त्या मिटिंगमध्ये सुद्धा मी प्रश्न मांडला, इंटरसिटी का पाहिजे? तर माझा नगरमध्ये पुण्यामध्ये नोकरी करणारा माणूस नगरहून अपडाऊन करू शकतो, ट्रॅफिकमुळे त्याचा फायदा होईल, या सगळ्या गोष्टीची मी देवगड, संभाजीनगर, देवगड हा सुद्धा रेल्वेची जी मागणी केली ना त्याला एक टच दिला, धार्मिकता आणि औद्योगिकरण. म्हणजे देवगड हा धार्मिक स्थळ आहे, शनी शिंगणापूर धार्मिक स्थळ आहे, गणपती रांजणगाव धार्मिक स्थळ आहे. त्याचबरोबर औद्योगिकरण तुमचं वाळूंज एम I D C औद्योगिकरण, आमच्या पांढरीचे पूल एम I D C, तुमची पुढे आल्यानंतर Nagar M I D C, Supa M I D C, Shirur, Ranjangaon, Shikrapur he M I D C, Sanaswadi, औद्योगिकरण आणि तुमचं धार्मिक स्थळांना सुद्धा भेटी होत्या आणि या सगळा टच दिलेला आहे. तर त्याबाबतचं माझं संसदेमध्ये भाषण आहे, माझा पत्रव्यवहार आहे, माझ्या प्रत्येक तुमच्या रेल्वेच्या मिटिंगमध्ये माझे विषय मांडलेला आहे. मी मधल्या काळात दिल्लीच्या चेअरमन साहेबांना, रेल्वेच्या चेअरमन साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी मागणी केली, ते पण पत्र आहे. हे निलेश लंके बोलतो, ते कागदोपत्री बोलतो, लाईव्ह बोलतो. ज्याला श्रेय घ्यायचं फुकाटचं त्याला घेऊन द्या, लक लाभ लागू त्याला, त्याच्याशी मी त्याच्याकडे बघत नाही. कुणी श्रेय घेतलं आणि कोणी त्याचा झेंडा घेऊन दुसऱ्याचा झेंडा पळून चालवला, त्याच्याकडे बघत नाही. आपण काम करणारे माणसं. शेवट मला संसदेमध्ये माझ्या लोकांनी खासदार म्हणून पाठवलंय.
ते यासाठी काम करण्यासाठी पाठवले आणि काम करणाऱ्या माणसांनी बाकी ठिकाणी लक्ष द्यायचं नसतं, दुर्लक्ष करायचं असतं. जे बोल घेवडे लोक असतात त्यांच्याकडे पाहायचंच नसतं, त्यांचे व्हिडिओ पाहायचे नसतात आणि त्यांचे ते, अं, त्यांचे, अं, म-, काही पाळलेले लोकांचं ते असतं ना WhatsApp group, troll, troll, troll page पगार देऊन केलेले कारखान्याच्या संस्थेच्या पगारावर, अं, जे ट्रोल गेम आहे ना त्यांची, तिकडे बघत नाही, कुत्ते भुकते और हाथी चलता है.
नक्की मेगा कन्वर्टसाठी आंदोलन करावं लागलं परत एकदा. काय वाटतं, तो होईल का रस्ता नक्की?
अरे होईन का, निलेश लंके ज्यावेळेस उपोषणाला बसतो ना ते रस्ताच होत असतो. मी ज्यावेळेस रस्त्यावर उठलो त्यावेळेस आमच्या विद्यापीठाच्या तिथे एक किलोमीटर रस्ता पूर्ण झाला. आता चला तुम्ही, रस्त्याचं काम चालू आहे.
पण उत्तरेकडल्याच लोकांकडून ठेकेदाराला विरोध होतोय.
हे अरे काय करायची, कोणाचा विरोध हो नाही हो, मला काम करायचं ना, मला काम करून घ्यायचं, कारण मी जबाबदार नागरिक आहे. मला माझं घर बांधायचं, त्यावेळेस कोणी शेजारी त्रास देतात तिकडे नाही बघायचं कधी, आपलं घर उभा करायचं. तसं मला हा माझा रस्ता पूर्ण करून घ्यायचा आहे. त्यामुळे उत्तरेचे त्रास देतात का दक्षिणेचे त्रास देतात त्याचे काय घेणं आहे, रस्ता करून घ्यायचा. मी त्या दिवशी बसलो, यंत्रणा लावली, आमची टेक्निकल टीम गेली, अधिकाऱ्यांची टेक्निकल टीम गेली, सगळी मशिनरी आहे का नाही बघितलं, तिथं प्लांट आहे का नाही बघितला, लॅबोरेटरी आहे का नाही बघितली, आणि ती यंत्रणा रोडवर किती कार्यान्वित हे सगळं बघितलं. आणि शिवाय एक किलोमीटर रस्ता करायला लावला आणि नंतरच निलेश लंके उठला.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे काही डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.